शिव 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण म्हणजेच जी व्यक्ती रात्री झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणते तर त्या व्यक्तीच्या सोबत काय घडते, झोपण्याआधी अखेरची गोष्ट काय करावी हे तुमचं आयुष्य बदलू शकतो. जर तुम्ही बेडवर झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपता तर हे ऐका, कारण तुमच्या आयुष्यात चिरकालसाठी बदल होऊ शकतो, असं की कोणालाही तुमच्या आयुष्याचा हेवा वाटेल. ओम नमः शिवाय हा मंत्र पंचाक्षरी मंत्र म्हणजे पाच शक्तिशाली अक्षरांचं एक दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चारण नाही तर पंचमहाभूतांचं प्रतीक आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हा मंत्र भगवान शंकरांचा आहे, ज्यांचा संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. या मंत्राचा जप केल्याने तुमचा संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडतं? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर नक्की शेअर करा. शिवकृपा तुमच्या जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. ओम नमः शिवाय. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये आठवणीने पूर्ण श्रद्धेने ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, बेडवर झोपताना किंवा कुठेही झोपताना ओम नमः शिवाय जपल्याचे वीस अद्भुत आणि चमत्कारिक आणि अज्ञात परिणाम करणारे काही प्रभावशाली उपाय. नंबर एक, मनाचे शुद्धीकरण आणि शांत झोप. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक गाढ आणि चिंतामुक्त अशी झोप मिळते. शास्त्रात लिहिले आहे, ज्याची झोप शुद्ध असते त्याचा आयुष्यही शुभ होतं. दोन, स्वप्नामधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितले आहे की झोपेच्या वेळी मन अर्धजागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्र जप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचं मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकराचं स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संदेश मिळतो. तीन, नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. रात्र हा काळ अंधकाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. ओम नमः शिवाय जप तुमच्या भोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्यामुळे कोणताही अतिद्रि अतिंद्रिय काळी शक्ती किंवा नजर तुमचं नुकसान करू शकत नाही. चार, मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितृंचा संरक्षण कर करता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अडचणी नष्ट होतात.
पाच. कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला साकडे घालण्यासाठी नसतो, तर आत्म्याला शुद्ध करण्यासाठी असतो. रोज रात्री मंत्र जपल्यास जीवनातील अनेक अडचणी ज्या आपल्या कर्मामुळे येतात त्या कमी होतात. सहा. शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित करणे. चक्र म्हणजे शरीरातील उज ऊर्जा केंद्र. Om namah Shivay Jap केल्याने विशेषतः थर्ड I चक्र आणि हृदय चक्र सक्रिय होतो, ज्यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. सात. झोपेतही मंत्र जप सुरू राहतो, म्हणजे जपाचा द्विगुणित प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलंय, जे झोपताना जप करतात त्यांचे स्वप्नही जपाचे असतेच. असं मानलं जाते की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. हे सनकॉ सबकॉन्शियस लेवलवर कार्य करता आणि आयुष्यात शांती, समाधान आणि संपत्ती आणतो. आठ. मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात. भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णकर्ता आहेत. रोज रात्री नित्यमंत्र जपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. नऊ. लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेले काम मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत पडते, अडथळे येतात, त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्री ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. दहा. स्वप्नातील भविष्यकथन भविष्यदर्शी क्षमता वाढवते. हा एक गूढ परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेत मिळतात. अकरा. घरातील नकारात्मक ऊर्जा वितळते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची अनुभूती येते. बारा. मस्तिष्कात सकारात्मक विचारांची बीज रोवली जातात. रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. ओम नमः शिवाय हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. तेरा. शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल होतात. हा मंत्र म्हणजे देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपण आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्टी सहज घडते, असे की अचानक उत्तम नोकरी मिळणे, कोणत्याही औषधाशिवाय आजारातून बरे होणे, कुणाशीही संबंध पुन्हा जोडणे.
चौदा. काळाच्या पलीकडचा आध्यात्मिक संरक्षण. भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच कालाच्या पलीकडे असणारे. झोप हा लघु मृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघु मृत्यू सुरक्षित आणि शक्तिमान बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. पंधरा. आपल्यात आत दडलेले योगशक्ती जागृत होते. शिव हा योगांचा राजा योगेश्वर. रोज रात्री जप करत करत गेल्याने तुमचं अंतर्मन हळूहळू ध्यानस्थितीत जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायला मिळते. सोळा. ग्रहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपाय मानला जातो. विशेषतः रात्री जपल्यास त्याचा प्रभाव वाढतो. मंगळदोष, राहू केतूंचे त्रास, कालसर्पयोग यासारख्या गोष्टी कमी होतात. सतरा. मुलांच्या भवितव्यासाठी रक्षा कवच तयार होतो. जे पालक रा रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवाय जप करतात, त्यांची मुलं शांत, आज्ञाधारक आणि हुशार बनतात. तसंच त्यांच्या जीवनावर देवांचा विशेष संरक्षण कवच तयार होतं. अठरा. स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजे पतीचे आयुष्य आणि प्रगतीत वाढते. शास्त्रात सांगितले आहे की स्त्रीच्या संकल्पात प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी ओम नमः शिवाय जप करून झोपते तर तिच्या पतीचं आरोग्य समृद्ध आणि यश वृद्धिंगत होतं. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज करावा. एकोणीस. मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते. शिवपुराणात असे म्हटले आहे, जो जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याला मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यू समय शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम शक्ती मिळते आणि पूर्ण पुनर्जन्म सुलभ व मंगलमय होतो. वीस. सर्व प्रकारांच्या संकटापासून देवतेचा थेट आशीर्वाद मिळतो. हा मंत्र म्हणजे शिवाशी थेट जोडणारा दुवाच आहे. रोजच्या जीवनातील अपघातात, शत्रूंचा त्रास, कोर्ट कचेरी, आर्थिक नुकसान यासारख्या संकटातून हा एक मंत्र अज्ञात पण अत्यंत प्रभावी संरक्षण कवच बनतो. शेवटी झोपताना आपण फक्त शरीर झोपवत नसतो, आपलं मन आणि आत्मा मात्र कार्यरत असतं. त्यावेळी जर आपण देवाशी संपर्क केला तर आपलं आयुष्य, नशीब, आरोग्य आणि नातेसंबंध सर्व काही एक वेगळे वळण घेऊ शकतात. म्हणून आजपासून ठरवा, झोपण्याआधी रोज अकरा वेळा किंवा शक्य असल्यास एकशे आठ वेळा जपा ओम नमः शिवाय. शांत मनाने, संपूर्ण श्रद्धेने. मग बघा आयुष्यात काय बदल घडतात. दिवसभरातील सर्व चिंता विसरून फक्त पाच मिनिट द्या आणि आयुष्य बदला. झोपताना फक्त अकरा वेळा म्हणा ओम नमः शिवाय आणि नक्की अनुभव घ्या. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमः शिवाय टाईप करा. शिव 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 ओम नमः शिवाय हर हर महादेव. धन्यवाद.